टाळ्या वाजवून दाद्या केंदूरकर खेळतोय मैदानामध्ये. बजरंग बली की बजरंग बली की
जय, जय. शिरूर मल्लसम्राट कुस्ती स्पर्धा 2025 ही स्पर्धा केंदूर गावात पार पडत असताना अतिशय चांगल्या पद्धतीनं हे स्टेडियम ज्यांनी उभं केलं ते सन्माननीय संतोषजी पराड आणि लक्ष्मणराव पराड या दोन पिता पुत्रांनी हा केंदूरचा शामियाना या ठिकाणी उभा केला आणि महाराष्ट्र केसरी स्पर्धेच्या तोडीस तोड असा हा शामियाना या ठिकाणी उभा केला. भविष्यकाळात लक्ष्मणराव तुम्हाला नक्कीच महाराष्ट्र केसरी स्पर्धेचं सुद्धा नियोजनाचं त्या ठिकाणी काम मिळू शकतं. अशा पद्धतीचं काम तुम्ही या ठिकाणी केलेलं आहे. शिरूर केसरी स्पर्धेला अनेक वर्षे आपण म्हणत होता की मला हे काम मिळालं पाहिजे, पण योग आपल्याला आला नाही. एकदा रांजणगावच्या स्पर्धेत आला होता, पण ते दुसऱ्याच्या नावावर काम होतं. पण यावर्षी गावात स्पर्धा असल्यामुळं तुम्ही भरतजी तुमच्याकडं आणि संतोषरावांकडं खूप आग्रह धरला आणि म्हणून मला शंका होती थोडीशी, पण लक्ष्मणराव तुम्ही एक काम अतिशय अप्रतिम केलं आणि भविष्यकाळात शिरूर केसरी स्पर्धा जोपर्यंत आहे तोपर्यंत हे काम नक्कीच तुम्हाला देईन. तुमचं बजेट फक्त मला कळलेलं नाही अजून नेमकं काय केलंय, कारण ते आमचं आणि तुमचं आहे ना मागं हे काय आमचं आणि तुमचं बजेट जुळलं की कायमस्वरूपीचा एक तुम्हाला त्या ठिकाणी एक काम नक्कीच शिरूर तालुक्याच्या वतीनं दिलं जाईल. पण या ठिकाणी जे काम केलं ते अतिशय सुंदर केलं. केंदूरकरांना अतिशय सुंदर असं प्रत्येक गावातल्या माणसाला त्या ठिकाणी काम अतिशय सुंदर केलं असं वाटलं आणि तालुक्यातल्या प्रत्येक माणसाला सुद्धा तुम्ही केलेलं काम भावलेलं आहे. म्हणून तुमच्या सुद्धा मनापासून तालुक्यातील तमाम पैलवानांच्या वतीनं लक्ष्मणराव आणि तुमचा मुलगा संतोष दोघांचे मनापासून या ठिकाणी अभिनंदन.
एक नंबरच काम केलंय, कारण कुठेही बसा, व्यासपीठावल्या मंडळींनाही, गॅलरीत बसलेल्यांनाही इतकं.
मेजर दिनकरराव गव्हाणे यांच्या वतीने या दोन्ही मुलांसाठी 100-100 रुपये बक्षीस या ठिकाणी जमा झालेलं आहे.
केंदूरचा पट्टा लढतोय ओम साकोरे. परंपरा टिकली पाहिजे. संतोष साकोरे यांना एक काळ गाजवला. याच गावचे माजी उपसरपंच पैलवान शिवरामदादा तालमी, त्याच गावचा पट्टा. मगाशी मुलगी एक सुद्धा महिला जिंकलेली आहे. 0-1 लाल, 0 निळा 1.
या चाललेल्या कुस्तीसाठी उद्योजक तेजस भैया भोसुरे यांच्याकडून ओम साकोरेसाठी 500 रुपयाचं बक्षीस आलेलं आहे.
हिरामनजी साकोरे यांच्या वतीने सन्माननीय निमन सर यांना अतिशय सुंदर कॉमेंट्री करतात याच्यासाठी 100 रुपये आणि मंगेशराव साकोरे यांचे चालू कुस्तीसाठी 100 रुपये. मंगेश साकोरे यांना हिरामनराव साकोरे यांचे 100 रुपये.
वा,
धन्यवाद साहेब. आणि निमन सर उत्कृष्ट कॉमेंट्री सांगतात म्हणून त्यांच्यासाठी 100 रुपये. जरा दोघांना नेऊन द्या.
कुस्ती करा पैलवान. घट्ट कुस्त्या होत आहेत, प्रत्येक कुस्ती पूर्ण टाइम घेते या, त्यामुळं वेळ लागणारच आहे. आपण आपल्याला आटोक्यात आणलंच पाहिजे कोणत्याही परिस्थितीत. सकाळचं सत्र जे होणार आहे.
शिरूर मल्लसम्राट कुस्ती स्पर्धेच्या निमित्तानं कान्होराजजी ताठे, दिलीपजी ताठे उपस्थित झालात, मनपूर्वक स्वागत.
वा, हिरामनजी साकोरे पाटील यांनाही उत्कृष्ट कॉमेडीसाठी 100 रुपये, पैलवानांनाही बक्षीस देत आहेत, कारण बक्षीस हे कौतुकाची थाप आणि पैलवानी घडवणं, पैलवानांना बक्षीस मिळालं पाहिजे. महत्त्वाचं म्हणजे पैलवान आहे ना पुढची रेकॉर्ड बरोबर आहे. वा शबास, वारे बहादर. आणि खचू नका, डगमगू नका, ढासळू नका. नाउमेद तर व्हायचंच नाही. भल्या भल्यांना पराभवाला सामोरं जावं लागलं. महाबली सतपाल सुद्धा चितपट झाले. भल्या भल्यांना आव्हान देणारे महाबली सतपाल येईल त्याला महाराष्ट्रामध्ये आल्यानंतर म्हणजे कोई भी लढो महाराष्ट्र के, कोई भी लढो, इतकं आव्हान असायचं. दादूमामा चौगुले यांच्या बरोबर तर 5 वेळा कुस्ती झाली, 5 वेळा. इतकी ताकद दादूमामा चौगुले यांना होती. महाराष्ट्र बी प्रतिशोध घेणारा होता. लढायचं कोणीच तयार होईना सगळ्यांनाच, कारण दादूमामा तेवढे श्रेष्ठ पैलवान होते. महान भारत केसरी, किताबाचे मानकरी, डबल महाराष्ट्र केसरी. पण कोल्हापूरच्या महालक्ष्मीला कौल लावला मंडळींना, वस्ताद मंडळींना, कोण लढणार कोण लढणार. कौल लागला शाकाहारी पैलवान हरिश्चंद्र बिराजदार मामांचा. सत्य परिस्थिती ओ वारे बहादर आणि ओम साकोरे. अजून वेळ बाकी आहे, काही क्षण बाकी आहे. शेवटच्या क्षणापर्यंत उत्कंठा असते. रुस्तमे हिंद हरिश्चंद्र बिराजदार मामांना लढतीला कुस्ती लागला. मग सतपाल कोणते डाव करतायत पैलवान आणि ओम साकोरे केंदूरचा पैलवान या फेरीत विजयी. अभिनंदन पैलवान
ओम साकोरेला तेजस भैया
सुट्टे घरी सुट्टे.
ओम धुमाळ.
भोसुरे.